तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच राहा. आज मी आणि माझी किकी दोघे मिळून व्यायाम करतोय. बघा, तुम्हाला दिसतच असेल. बघा आता कशा पद्धतीने आम्ही दोघंही व्यायाम करणार आहे. जे कृत्य तुम्ही कराल तसंच लहान मुलं वागतात, हे खरंच आहे. ज्यां तुम्ही जर त्यांना चांगलं शिकवाल तर ते नक्कीच चांगलं शिकतील. हे बघा, ज्या पद्धतीने मी व्यायाम करतोय, ज्या पद्धतीने मी खाली वागतो त्या पद्धतीने ती पण वागते. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने करते ती, ती बघा. अशा पद्धतीने लहान मुलांना पण शिकवणं गरजेचं आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने करते अत्यंत चांगल्या पद्धतीने. बघू शकता. बघा बघा बघा, तिचे पराक्रम दिसतात तुम्हाला, कशी करते आहे ती. जे कृत्य तुम्ही कराल ती लहान मुलं करताच करतात नक्की. नेहमी त्यांना चांगलं शिकवण्याचा प्रयत्न करा. बघू शकता कशा पद्धतीने मला त्रास देण्याचा प्रयत्न करते मध्ये मध्ये. ती बघा कशी करते, खाली वागते आपण आणि परत वरती उभी होते. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने व्यायाम करते ती मला बघून. ती उत्तम, खरंच एक नंबर आहे किकी माझी.
तर अशा नवनवीन व्हिडिओंसाठी मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत गुड बाय.